Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सातारा जिल्ह्यातील करंजे परिसरातील बसप्पा पेठेत भरदिवसा महाविद्यालयीन तरुणानं एका शाळकरी मुलीच्या गळ्याला चाकू लावल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. माझ्याबरोबर आत्ताच पुण्याला चल, नाही तर खून करेन अशी धमकी तो तरुण मुलीला देत होता. घटनास्थळी जमलेले लोक तसेच संबंधित शाळकरी मुलगी सुद्धा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र तो प्रेमवीर कुणाचंच ऐकून घेत नव्हता. हा थरार सुरू असताना शाहूपुरी पोलीस साध्या वेशात घटनास्थळी पोहोचले. काही जणांनी त्या तरुणाचं लक्ष वळवलं. त्याचवेळी मागच्या कंपाऊंडवरून येत एका तरुणानं त्या प्रेमवीराला पकडले. जमावातील लोकांनी त्याच्यावर झडप घालून हातातून चाकू काढून घेतला. तसेच चिडलेल्या नागरिकांनी त्याला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलाय. संबंधित शाळकरी मुलगी साताऱ्यातील नामांकित शाळेत 10वीत शिकत आहे, तर तिच्यावर एकतर्फी प्रेम करणारा आर्यन वाघमळे हा 12वीत आहे. लहानपणापासून ते एकाच अपार्टमेंटमध्ये राहत होते, त्यामुळे त्यांची ओळख होती. वडिलांच्या निधनानंतर डिसेंबर 2024 मध्ये तो मामाकडे राहायला गेला होता. याआधीही त्यानं असाच प्रकार केल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. या प्रकरणी आर्यन वाघमळे याच्यावर पॉक्सोसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात येऊन बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेमुळे सातारा शहरात खळबळ उडाली असून पालकांची चिंता वाढली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका बाबर करत आहेत. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, सातारा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.